इथल्या असलेल्या जे काही तथाकथित स्वतःला समज समजणारे सम्राट आहेत यांना भुईसपाट करण्याकरता सर्वजण आमचे कार्यकर्ते हे तयार झालेले आहेत असा विश्वास मी व्यक्त करतो. होऊ घातलेल्या jilhaparishad पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सर्व मित्र पक्षांच्या सहकार्यातून कर्जत मतदारसंघात झालेल्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या jilhaparishad मतदारसंघातील अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार श्रद्धाताई, त्याचबरोबर भूषण, त्याचबरोबर पंचायत समितीच्या आपल्या देवयानीताई यांच्या अर्ज भरण्याकरता आपण सर्वजण जमलेलो आहोत. या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो की जिल्हाध्यक्ष सुधाकरजी घारे असतील, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, माननीय आमदार आदित्यही असतील आणि सर्वच मित्रपक्षांच्या सहकार्यातून निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माझे सर्व सहकारी असतील आणि इतर सुद्धा मित्रपक्ष असतील त्यांच्या सहकार्यातून निश्चितच आम्हाला यश येईल असा विश्वास व्यक्त करतो. नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या सुद्धा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश याच परिवर्तन आघाडीला मिळालं. इथल्या असलेल्या जे काही तथाकथित स्वतःला समज समजणारे सम्राट आहेत यांना भुईसपाट करण्याकरता सर्वजण आमचे कार्यकर्ते हे तयार झालेले आहेत असा विश्वास मी व्यक्त करतो. सर्वांनाच मनापासून शुभेच्छा.